नमस्कार दादा.
नमस्कार.
तर तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव ओम भोईर आणि आमची गाडी बोलतो ओम साईराम प्रसन्न मनीष रमेश म्हात्रे पडगे पनवेल.
दादा, आज आपण बघला रणवीरराव पाटील आडोली कल्याण यांचा मथुर आणि आपला रायफल, कसं काय पायरा जुळून आला आजचा?
हो. काल आमचा कालच पायरा झालेला. काल शुभमनी फोन केलेला का रायफल भेटेल का? आम्ही बोललो भेटेल, काय अडचण नाही, बोलू गाडी पळू.
पण आता प्रथमच मथुर पब्लिकनी पळाला आणि आपला रायफल आतून पळाला, कसं काय वाटलं गाडी पळून?
हो, आपला आतूनच पलतो तो, पब्लिकचाच भिताड आहे, ह्यो पण आतलाच आहे, काय टेन्शन नाही. गाडी गाडी रात छान पळाली.
आता जेव्हा नियोजन झाला आणि जेव्हा तुमच्यावर नाव फिरला तर तुम्हाला मनामध्ये काही भीती होती का?
हो,
कारण की मथुर पहिल्यांदाच पब्लिकला पळणार होता आणि पहिल्यांदा पळून पण खूप छान पळाला मथुर.
आता भीती तर नव्हतीच, तो इतका मोठा नंदी आहे, त्याच्या गाल्यात पळालो, आम्हाला पण अभिमान वाटला.
कारण की मथुरनी महाराष्ट्र गाजवून ठेवले आणि त्याच्यामध्ये प्रथमच आपल्याला पळायची संधी आली, काय सांगाल त्याबद्दल?
हो, मजा आली, काही गुलाल झाला, एन्जॉय केला.
दादा, आता रायफल कुठे तुमचं नाव चर्चेमध्ये आणतो, काय सांगाल त्याबद्दल?
हो, चर्चमध्ये तर खासदार केसरी पण झालो आम्ही. पक्ष आहे घरी, येऊ घेऊन आलो आज आम्ही.
मग आज कसं काय रायफलचंच नियोजन केलं, पक्षाचं का नाही केलं?
थोडा भरणी एक त्यांनी दात काढले, एक सहावा म्हणून त्याला बसून ठेवलं नाही, यालाच घेऊन आलो.
दादा, आज जी गाडी पळाली सुंदर, दोन्ही गाड्या देखील चांगल्या पळाल्या आणि त्याच्यामध्ये आपल्या गुलाल भेटला, काय सांगाल त्याबद्दल?
हो, आता गुलाल ती पण गाडी आपलीच आहे, काय अडचण नाही, प्रेमा खातीर झाली शरद.
शर्ती नेहमीच मैत्रीपूर्ण होता आणि एक मैत्रीपूर्ण शर्ती केल्या की शर्तीने देखील मजा येते, काय सांगाल त्याबद्दल?
हो, मजा तर येतच ना, सगळे प्रेमा खातीर केल्यावर मजाच येणार.
दादा, आज राहुल देखील मैदानामध्ये आले होते, काय सांगाल, काय बोलले बैलाबद्दल?
हो, ते काही बोलले नाही, आता भेटल्यावर बोलतील का छान पळाला बैल, तर भेटल्यावर बघू.
हां, मथुरविषयी काय सांगाल दादा?
मथुर ते टॉपचाच आहे, त्याच्या गाल्यात पडलो तर आम्हाला अभिमान झाला ना.
हां दादा, बघा ना, खासदार केसरीला एक नंबर, आज एक चांगला गुलाल, काय सांगाल त्याबद्दल?
हो, गुलाला तर रात झाली आमची, तर का मोजता नाही ना इतकी गुलाला झाली. आमची घरचीच गाडी पलतं, पण आम्ही आज पायरा केला आणि आलो.
बघा ना, एक जेव्हा आपण पेर करून पण आपले गुलाल भेटतात तेव्हा वेगळा आनंद असतो.
हो ना, आज इतकी मोठे नंदीच्या गाल्यात पळालो, आनंद तर खूपच आहे.
आज मित्रपरिवार पण भरपूर आहे, काय सांगाल त्याबद्दल?
हो, सगळी आम्ही बारकलीच आहे पोरा.
दादा, जेव्हा आपण मैदानामध्ये येतो, जेव्हा आपल्या अंगावरती गुलाल पडतो तेव्हा वेगळा आनंद असतो, काय सांगाल त्याबद्दल?
ते मामा आहे ना आमचे नावड्याचे, अशोक खानावकर म्हणून आहेत.
हां
सगळी पोरं, अख्खी गावातली पोरं आलीत आज. काय समजलं मथुरसोबत पळणार आहे तर सगळी आली.
हां, एक वेगळा आनंद.
एक आनंद वेगळाच आहे.
दादा, रायफलचा काय सांगाल?
ते आता त्याने आमची एकच इच्छा पूर्ण केली का खासदार केसरीला आमची घरची गाडी पळाली ना, तेव्हा आम्हाला क्विट भेटलेली फोर व्हीलर बनवून, तेव्हाच आम्ही आनंद खूप व्यक्त केला.
रायफल आजचा गुलाल किती महत्त्वाचा होता दादा?
आजचा पण होता, ती गाडी समोरची गाडी पण टॉपचीच होती, मैत्री खातीर झाली आपली शरद, काय अडचण नाही.
हां, नमस्कार मामा.
नमस्कार.
मामा, तुमचं नाव सांगा ना.
अशोक विवा खानावकर, नावडा.
दादा, कसं काय आज दोन्ही शर्ती मैत्रीपूर्ण?
दोन्ही पण मैत्री, दोन्ही गाड्या आपल्याच होत्या.
हां
हां, ही पण विशाल खानावकरची आमची, ही पण साडूची गाडी.
हां,
मथुर पण आपलं यो पण माझा भाचा राहुल.
वाचा. हां,
हा, आणि शरद एवढी आणि नियोजन हा आमच्या पोरांचं चांगलं असतं. लहान लहान मुलं येऊन येऊन नियोजन करतात. आज मालक रमेश म्हात्रे, रमेश म्हात्रे हे येत नव्हते, त्यांना सगळं आपण चला त्यावेळेला ते ते तिकडनंच हे करतात आणि नियोजन करतात.
हां. दादा, जेव्हा समजलं आपला बैल मथुरमध्ये पळणार आहे तेव्हा वेगळा आनंद असतो, काय सांगाल?
हो. आम्हाला ते गुपित होतं, ते आम्हाला माहिती पण नाही.
हां. नाही का?
ज्यावेळेला मी याला भेटायला गेलो, राहुलला भेटायला गेलो, मामा तुम्ही कसे? बोलतो की एसीमध्ये बसा. नाही बरं साडोचा बैल बोलतो, माझाच पेरा आहे बोलते, त्याने सांगितलं तेव्हा.
हां का?
हां.
जेव्हा एकत्र पळताना बघितलं, कसं काय सांगाल त्या गाडीबद्दल?
हां. हा, गाडी जबरदस्त. या पहिल्यांदा एक सेकंड वाटतं मागे होती, नंतर मधीत, नंतर लास्टला मथुर आणि हा जबरदस्त पळाला.
हां. हां.
त्याच्यानंतर रायफल एकदम व्यवस्थित.
विकास खानावर पण एक शांत आणि संयमी खेळाडू.
शांत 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 मुलगा आहे आमचा तो.
काय?
विकास, विशाल शांत मुलं आहेत ती.
एकदम शांत आणि संयमी खेळाडू खेळ.
संयमी खेळाडू आहेत, त्यांना काय नाही. आणि ते काय कमिटीवर पण आहेत ना.
हां.
हो, महाराष्ट्राच्या कमिटीवर पण ती पोरं चांगले आहेत.
राहुल दादाबद्दल काय सांगाल?
हा, राहुल दादा पण भाचा लागला तर काय सांगायचं.
हां.
हा, तो बोलला मामा तुम्ही कसे आले इकडे? बरं साडूंच्या बरोबर लावलं माझ्या.
हां.
हा.
दादा, ठीक आहे इतकं वेळ दिल्याबद्दल.
हा, Okay okay.